नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं M B B S B D एसच्या तिसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंगची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी परत एकदा जी संधी उपलब्ध झालेली होती, त्यानुसार आज अठ्ठावीस ऑक्टोबर ही अंतिम तारीख आहे. जे जे मुलं या प्रक्रियेत होते, कृपया आपली चॉईस फिलिंग नक्की पूर्ण करा. चॉईस फिलिंग ऑलरेडी केलेली होती, आपले ऑप्शन्स नक्की लॉक करा. अजूनही आपल्याकडे वेळ उपलब्ध आहे. जर आपण आपले ऑप्शन्स लॉक केले नाही तर आपली या राऊंडमध्ये अलॉटमेंटसाठी विचारणा होणार नाही किंवा तुमचा विचार केला जाणार नाही. सो जे जे M B B S B D एसच्या तिसऱ्या राऊंडमध्ये पार्टिसिपेट झालेले विद्यार्थी होते, ज्यांनी पूर्वी चॉईस फिलिंगची प्रक्रिया केलेली असेल, कृपया एकदा लॉग इन करून आपले ऑप्शन्स लॉक करा आणि तो रिपोर्ट डाउनलोड करून ठेवा. हे सगळं सांगण्याचं कारण असं आहे की महाराष्ट्र सी ई टी सेलनं जी काही नोटीस काढलेली होती त्याच्यामध्ये फारशी क्लॅरिटी दिलेली नाही आहे. त्यामुळं आपण जो काही व्हिडिओ यापूर्वी पोस्ट केलेला होता त्याला काही हुशार लोकांनी कमेंट केलेलं आहे की ऑलरेडी भरलेलं आहे, मग आता परत करायची काय गरज आहे. तर असं नाही आहे मित्रांनो, जेव्हा तुम्ही लॉग इन करता तर तुम्हाला तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला तिथं परत ॲड प्रेफरन्सचं ऑप्शन आहे, म्हणजे तुम्ही परत कॉलेज ॲड करू शकता. तुम्हाला ॲड करायचे नाही, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही लॉक करा आणि तुमचा रिपोर्ट डाउनलोड करा. लॉक जेव्हा तुम्ही कराल त्याच्यानंतर तुम्हाला ॲड प्रेफरन्सेसचं ऑप्शन निघून जातं. तुम्हाला अनलॉक करून मग परत जर काही करायचं असेल तर ते ओ टी पी येतो, ईमेलवर येतो, मोबाईलवर येतो, ते टाकल्यानंतर तुमचा फॉर्म अनलॉक होतो. थोडक्यात काय, तर तुम्हाला M B B S B D एसच्या तिसऱ्या राऊंडमध्ये तुम्ही भाग घेतलेला आहे, चॉईस फिलिंग पूर्वी केलेली होती, परत एकदा ती चॉईस फिलिंग करा. बरेच मुलांचे मेसेज आहेत, कॉल आहेत, सर ऑलरेडी केलेलं आहे, काय कॅज्युअली घेऊ नका. कॅज्युअली घेताल तुमचं नुकसान होईल आणि तिसऱ्या राऊंडच्या अलॉटमेंटसाठी तुमचा विचार होणार नाही. अजूनही वेळ उपलब्ध आहे. जे जे विद्यार्थी अजूनही ज्यांनी आपली चॉईस फिलिंगची प्रक्रिया केलेली नसेल, केलेली होती, लॉक केलेलं नसेल तर लॉक अवश्य करा. महत्त्वाची माहिती M B B S B D एसच्या राऊंडमध्ये ज्या मुलांनी भाग घेतलेला आहे त्यांच्या संदर्भानं कृपया आपले चॉईस लॉक करायला विसरू नका कुठल्याही परिस्थितीत. धन्यवाद.